वाटतं की थोडंसं अपेक्षित सर्वांना असेलच, काय असेल काय नाही ते, तरी पण परत एकदा सांगतो, गंमत अशी झालेली आहे की स्पर्धेचे आतापर्यंतचे दुसरं आणि तिसरं बक्षीस हे दुसऱ्या आणि तिसऱ्यामध्येच वाटलं गेलेलं आहे. त्यामुळे नॅचरली असं वाटत असेल किंवा 1 2 3 मध्ये काही येईल का, तर तसं वाटायला हरकत नाही. पहिली एकांकिका 1 नंबरच्या शाळेने मिळवलेली आहे. मी 1 नंबरच्या शाळेच्या विद्यार्थ्यांना आणि त्या शाळेच्या शिक्षकांना व्यासपीठावर पूर्ण टीमला व्यासपीठावर बोलवतो. मी खरंच सांगतो, या एकांकिकेच्या बाबतीमध्ये मी फार प्रयत्न केला की यांना कुठे काट मारता येईल, यांचे 9 तरी होतात का, विद्यार्थी स्टेजवरती 9 सुद्धा झाले नाही. अशी आहे की या जे सादरीकरण केलेलं आहे आणि त्यासाठी वापरलेली ड्रेपरी जी आहे, नाटकाच्या बाबतीत जे साहित्य वापरलं जातं त्याला ड्रेपरी म्हणतात, ती ड्रेपरी जी वापरली त्यांनी ती खूप सूचक वापरली, खूप सिम्बॉलिक वापरली, अत्यंत विचारपूर्वक प्रत्येक गोष्टीचा उपयोग केलेला आहे. आणि तेच मी सांगितलं, अनावश्यक गोष्टी विनाकारण स्टेजवरती आणून उगीच काहीतरी अवडंबर करण्याचा प्रयत्न त्यांनी अजिबात केला नाही. बऱ्याच वेळा त्याला प्रायोगिक नाट्यामध्ये आपण असं म्हणतो की कुठल्याच प्रकारचं साहित्य न वापरता जे सादरीकरण होतं त्याला प्रायोगिक नाटक म्हणतात. तर तशाच प्रकारचं म्हणावं यांनी की छान पद्धतीने सादरीकरण केलं. अत्यंत आवश्यक आणि त्रोटक माफक मनपूर्वक अभिनंदन.